Audio Jungle. Audio Jungle.
काँग्रेसच्या अंबरनाथ शहर उपाध्यक्षपदी विलास हरिभाऊ जोशी यांची निवड. जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या हस्ते देण्यात आले नियुक्तीपत्र. अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या शहर उपाध्यक्षपदी माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांची शनिवारी निवड करण्यात आली असून तसे नियुक्तीपत्र काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या हस्ते त्यांना देण्यात आले आहे. जोशी यांची शहर उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, अंबरनाथ शहरातील पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी काँग्रेस पक्षात कार्यरत असणारे माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांची शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून आपण अथक परिश्रम घेऊन ही जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडाल, असा विश्वासही चोरघे यांनी व्यक्त करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत जोशी, अंबरनाथ शहर अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाल पाटील यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.